ऐन दिवाळीच्या धामधुमीत देवेंद्र फडणवीसांचं मोठं विधान, शिंदे अजितदादांचं टेन्शन वाढलं. पुढील काही दिवसांमध्ये राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. राज्यातील सध्याची राजकीय परिस्थिती पाहता आणि सुरू असलेला मराठा ओबीसी वाद पाहता या निवडणुकांमध्ये आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. राजकीय पक्षांसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची बनलेली आहे. दरम्यान या निवडणुका महायुती आणि महाविकास आघाडी म्हणून लढवल्या जाणार की घटक पक्ष स्वबळाचा नारा देणार याबाबत अद्याप सर्वच अस्पष्ट आहे. आता या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मोठं वक्तव्य आलेलं आहे. एम एम आर रिजनमध्ये काही ठिकाणी आम्ही वेगळे लढणार तर काही ठिकाणी युतीत लढणार असं देवेंद्र फडणवीस यांनी आता स्पष्ट केलं आहे. यावेळी बोलताना त्यांनी आणखीन एक मोठं वक्तव्य केलं आहे की दोन हजार एकोणतीसपर्यंत मी कुठेही जाणार नाही असं फडणवीस यांनी म्हटलंय. दरम्यान फडणवीस यांच्या या विधानाची आता राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.